नमस्कार, मी अजय वर्मा आणि आपण सगळे पाहतात Thinking Of Youth, विचार युवांची. आज जल्लोषचा दिवस होता. जल्लोष म्हणजे तेवीस नोव्हेंबर विधानसभा निवडणुकीचा निकाल. त्या निकालामध्ये पैतीस वर्षाची राजनैतिक जे वसई विरारमध्ये होती त्याला संपवण्याचं काम भारतीय जनता पार्टीने केलेलं आहे. असं आज त्यांचा पूर्ण दृश्य, पूर्ण माहोल एकदम जल्लोषमध्ये आहे आणि त्यांच्या आमच्या बरोबर उपस्थित जे विरार शहरचे अध्यक्ष नारायण मांजरेकर आहे, ह्यांनी सुद्धा या सर्व कामगिरीमध्ये चांगला प्रसाद, चांगला प्रतिसाद दिला आणि आपले कार्यकर्त्यांबरोबर डोर टू डोर प्रत्येक ठिकाणी फिरून दिवस रात्र बघून त्यांनी काम केलं आहे आणि त्या कामाचा यश कुठे ना कुठे आज त्यांना विजयमध्ये भेटेल आहे. आम्ही त्यांच्याशी चर्चा करणार आहे कशा प्रकारचा जल्लोष आहे आणि किती कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे. नारायण मांजरेकर, सर्वप्रथम कॉंग्रॅच्युलेशन आमच्या चॅनलच्या वतीने.
नमस्कार.
विजय झालाय, पस्तीस वर्षाचा राजनीतिक ते मी भारतीय जनता पार्टीने संपून टाकलाय, त्यावरती काय सांगणार?
हे बघा, विजय हा भारतीय जनता पार्टीचा निश्चित होता, परंतु जो आता एकोणीस तारीखला जो इलेक्शनच्या आधी या दिवशी आमचा विवांता हॉटेलमध्ये आमचे वरिष्ठ नेते, सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांची बैठक होती. त्यावेळेला जो बहुजन विकास आघाडीने जे कृत्य केलं त्याच्या ते सिद्ध झालं, तेव्हाच सिद्ध झालं होतं की यांची हार होती आणि जनतेने ते दाखवून दिलं की इथे हुकुमशाही किंवा ल- हुकुमशाही इथे चालणार नाही, की इथे दादागिरी चालणार नाही. जनतेचा विजय आहे हा. जन हा विजय हा या विरार वसई नालासोपारा विधानमध्ये सर्व महिलांचा विजय आहे, लाडक्या बहिणीचा विजय आहे.
मार खाल्ला तुम्ही, मार खाऊन सुद्धा आज मनोबल तुमचा अजून गंभीर झाला आणि तुम्ही परत जीत मध्ये हासिल दाखवलेला आहे. काय वाटतं, महिलांना कसं प्रतिसाद भेटला तुम्हाला?
हे बघा, लाडकी बहीण योजना जे आपल्या केंद्र सरकारने, राज्य सरकारने जी योजना काढली त्या माध्यमातून सर्व लेडीज लोक वर्ग खुश होते आणि या विरारमध्ये अख्खी जनता नाराज होती आणि ते आज दाखवून दिलं. आज आम्ही पन्नास हजाराच्या वरती लीडने आपण लि- जिंकून आलेलो आहोत आणि महापालिकेवरती आपला भगवा झेंडा, अ, भारतीय जनता पार्टी महायुतीचा भगवा झेंडा या विरार वसई जिल्ह्यावरती, म- वस- महानगरपालिकेवरती फडकवणार आहे.
नगरपालिकेवरती कसा दृश्य असणार, आपला महापौर असणार का?
येणाऱ्या महानगरपालिकेवरती महा महायुतीचा महापौर असेल हे शंभर टक्के दिसणार. लोकसभेला एकाहत्तर हजाराची लीड, विधानसभेला साठ हजाराच्या आसपासची लीड आणि महायुतीला आमचा महापौर बसणार आहे हे शंभर टक्के आहे.
हे जे पुढची वाटचाली उरले फक्त तीन महिने महानगरपालिका लागणार आहे, कशा प्रकारे करणार? जे जे विरोधक आहे तुमच्याशी जे बोलत होते तुम्ही चोर आहे, तुम्ही पैसे वाटप होते, त्यांना उत्तर कसं देणार आपण?
जनतेने उत्तर दिलेलं आहे, चोर कोण आहे आणि साव कोण आहे. आज या विजयातून समजतंय की चोर कोण आहे. गेले कित्येक वर्ष, पस्तीस वर्ष ज्यांची सत्ता होती, या विरारची ज्यांनी वाट लावली त्या जनतेने, विरारच्या जनतेने त्यांची आता वाट लावलेली आहे आणि महापालिकेमध्ये सुद्धा वाट लावणार आहे.
धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. हे होते नारायण मांजरेकर, ज्यांनी आपली चांगल्यापणाने करता असताना मार सुद्धा खाल्ला, पण विजय त्यांच्या हाती लागलेला आहे. पस्तीस वर्ष बहुजन विकास आघाडीचं राज्य कुठे ना कुठे जनताने नकारलेलं आहे आणि येणारा जो विधानसभा आहे, जो निवडणूक झाली आहे, त्यावरती निकालमध्ये भारतीय जनता पार्टीचा कमल चिन्ह खेळून आला. आता बघण्यासारखं असेल का महानगरपालिकाचा दृश्य कशा प्रकारे असणार आहे, हे सर्व नेते मंडळी कशा प्रकारे काम करणार. आतापर्यंत एवढंच. सर्व प्रकारची अपडेट आमच्या चॅनलच्या मार्फत तुम्हाला देत राहू. चॅनलवर नवीन असाल तर कृपया करून फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.